नमस्कार, मी अंजली ब्लाऊज क्लासमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला थ्री पीस प्रिन्सेस आणि वन टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. याची शोल्डर दीड इंच आपल्याला तयार हवी आहे, तर ती कशी कटिंग करायची, गळा उंची जास्त आहे तर त्याची मी तुम्हाला पेपर कटिंग आज दाखवणार आहे. ब्लाऊजची पूर्ण उंची साडे तेरा प्लस आपण मागील कटिंग करत आहे, मार्किंग करतो तर अर्धा इंच जास्त घेतली, म्हणजे मी चौदा इंच घेऊन या ठिकाणी बघा शोल्डरसाठी लाईन मारून घेते. शोल्डर ही आपण मागील गळा उंची नऊ आहे, त्यामुळे मी शोल्डर सव्वा पाच घेतली, मोंढा पावणे सहा. बत्तीस छातीचा असल्यामुळे ब छातीचा चौथा भाग आठ इंच घेऊन दीड इंच या ठिकाणी शिलाई मार्जिन घेतली. त्याचबरोबर कमर घेर, आता जेवढी आपण छाती घेर घेतलाय तेवढंच आपण कमर घेराला साडेनऊ इंच घेणार आहे. त्यानंतर साईडला अशी लाईन मारून घ्यायची. आता आपण मोंढ्याचा आकार देण्यासाठी या ठिकाणी पाऊण इंच घ्यायची आणि शोल्डरला एक लाईन मारून घ्यायची. या ठिकाणी अर्धा इंच घेऊन मागील मोंढ्याची गोलाई देऊन घ्यायची निम्म्यापासून, म्हणजे आपल्याला गोलाई व्यवस्थित येते आणि मोंढ्याच्या साईडला पाव इंच उतार द्यायचा. मग तुम्ही म्हणसाल मग आपण अर्धा इंच पाव इंच खाली घेतले तर मग आपण मोंढा उंची जास्त घेतली असती ना, तर तसं न करता मागील गळा उंची जास्त आहे तर या ठिकाणावरून बघा मी शोल्डरकडून मी गळा रुंदी दोन इंच घेतली, म्हणजे तयार आपल्याला शोल्डर दीड इंच भेटते आणि गळा रुंदी सव्वा तीन घेतली. मागील गळा उंची नऊ इंच आहे तर या ठिकाणी सुद्धा सव्वा तीन इंच घेऊन बॉक्स तयार करून घेतला. या ठिकाणी तुमच्या आवडीप्रमाणे गळा कोणताही घेऊ शकतात. मी या ठिकाणी पंचकोनी घेते आणि बाहेरच्या साईडला अर्धा ते पाऊण इंच वाढवलेले आहे. एक इंच वाढवले तरी आपल्याला या ठिकाणी जसं जसं तुम्ही बाहेरच्या साईडला वाढवेल तसं तसं गळ्याचा आकार वेगळा मिळेल. त्याचबरोबर टक्स उंची, टक्स उंची या ठिकाणी बघा गळ्याच्या खाली पाच इंच घेतली आणि टक्स अंतर दोन्ही साईडनी अर्धा अर्धा इंच घेतले. त्याचबरोबर आपल्याला गळ्याच्या साईडला उतार द्यायचा, गळा उंची आपली जास्त आहे तर नेहमी आपल्याला गळ्याला शोल्डरपासून गळ्याच्या साईडला उतार द्यायचा असतो पाव ते अर्धा इंच. जशी तुम्ही शिलाई मार्जिन पकडता त्यानुसार या ठिकाणी आपण अंतर सोडतो. तर मी या ठिकाणी पाव इंच उतार दिला गळ्याच्या साईडला, म्हणजे आपली शोल्डरला उतरणार नाही ब्लाऊज. आता हे कटिंग करून घेऊया.
या ठिकाणी गळा तुम्ही पान गळा घेऊ शकतात, गोल घेऊ शकतात, म्हणजे मटका गळा घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता या ठिकाणी बघा शिलाई मार्जिनसाठी आपण पाव ते अर्धा इंच, जसं तुम्ही शिलाई मार्जिनमध्ये कपडा पकडता त्यानुसार या ठिकाणी आधी एक लाईन मारून घ्यायची. त्यानंतर आपल्याला हे मागील मार्किंग ठेवायची आहे, पण आपला थ्री पीस प्रिन्सेस आणि वन टक्स आहे, तर त्यासाठी आपण काय करणार आहे, या ठिकाणी आधी दोन इंच एक लाईन मारून घेणार. उंची बरोबर घ्यायची. तर आपण पुढील उंचीमध्ये एक इंच घेतो जास्त, जे आपण माप घेतलेले असतात त्याच्यामध्ये एक इंच जास्त घेतो, म्हणजे मागील उंचीपेक्षा अर्धा इंच जास्त. तर आता मागे आपण चौदा इंच घेतले तर पुढे आपण साडे चौदा इंच घेणार. आता या ठिकाणावरून आपल्याला दोन दोन इंच घेऊन आपल्याला सरळ एक लाईन मारून घ्यायची. तर प्रत्येक कटिंग ही वेगवेगळी असणार आहे. जसा तुमचा फोर टक्स असेल, वन टक्स असेल, प्रिन्सेस असेल, तर वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येक पेपर कटिंग वेगवेगळी असणार आहे. तर या ठिकाणी बघा मागील भाग ठेवून आपल्याला आखून घ्यायचा आहे शोल्डरला, मोंढ्याच्या साईडला आणि साईडनी. ज्यावेळेस आपल्याला शोल्डर पट्टी कमी घ्यायची असते त्यावेळेस आपण मोंढ्याच्या साईडनी गळा रुंदी घेतो, हे लक्षात ठेवा. मग या ठिकाणी गळा रुंदी जास्त झाली तर आपला गळा उतरणार नाही, कारण की गळा उंचीनुसार आपण शोल्डर घेतलेली असते. जशी तुमची गळा उंची मागची वाढेल तशी आपली शोल्डर पट्टी कमी होते. आता मोंढा उंची जसं आपण मागच्या साईडला घेतलं पावणे सहा, तसंच या ठिकाणी सुद्धा पुढील मोंढ्याचा आकार देण्यासाठी पावणे सहावरती उंची घेऊन या ठिकाणी बॉक्स तयार करून घ्यायचा. त्यानंतर इथं पावणे इंच घेऊन मोंढ्याला मोंढ्यापासून आपल्याला शोल्डरला जोडून घ्यायचे. त्यानंतर आतील मोंढ्याचा आकार देण्यासाठी या ठिकाणी अर्धा इंच घेऊन पुढील गोलाई देऊन घ्यायची. जसं मागील मोंढ्याला आपण खालीच गेलेलो आहे पाव इंच, तसंच त्याला जोडून घ्यायचं. त्यानंतर पुढील गळा, पुढील गळा हा सहा इंच घेतला. जेवढी गळा रुंदी सव्वा तीन आहे तेवढीच आपण इथं सुद्धा घेणार आहे.
या ठिकाणी सुद्धा गळा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकतात, पानगळा घेऊ शकतात. तर मी मागे जसा घेतलाय तसाच पुढे सुद्धा गळा घेते. तर पावणे पाच वरती हा पावणे पा साडेचार ते पावणे पाच वरती घेऊन मग बाहेर अर्धा ते पाऊण इंच घ्यायचे आणि खालच्या साईडला जोडून द्यायचं. तर जशी तुमची उंची वाढेल तसं गळ्याचे आकार वेगवेगळ्या पद्धतीने दिसतील. आता खालच्या साईडला दोन इंच अशी लाईन मारून घेणार, कमरेला दोन इंच आणि गळ्याच्या साईडला दोन इंच घेऊन. आता आपल्याला टक्स उंची घ्यायची, छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच. मग छातीचा चौथा भाग आठ आणि दीड इंच असे साडेनऊ वरती मी पॉईंट घेतला. त्यानंतर या साईडनी आपल्याला हुकलुकच्या पट्टीच्या साईडनी आपल्याला काय करायचं आहे, छातीचा दहावा भाग घ्यायचा. मग जे बाहेरच्या साईडला आपण दोन इंच घेतलेले आहे त्या ठिकाणावरून गळ्यापासून अशी लाईन मारून घ्यायची आणि त्यानंतर या ठिकाणावरून छातीचा दहावा भाग घ्यायचा प्लस आपली शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच. तर मी या ठिकाणी चार इंचावरती पॉईंट घेतला आणि सरळ लाईन मारून घ्यायची. त्याचबरोबर खाली दीड इंच वाढवायचे आहे आणि या दोन्ही साईडला आपल्याला जोडून घ्यायचं. आता टक्स अंतर किती घ्यायचं, तर या ठिकाणी टक्स अंतर तुम्ही एक एक सुद्धा घेऊ शकतात. मी या ठिकाणी सव्वा सव्वा इंच घेते. हा झाला आपला वन टक्स. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही मार्किंग जी केलेली आहे ह्या पद्धतीने सुद्धा आपण ब्लाऊज शिवू शकतो. त्याचबरोबर आपल्याला थ्री पीस प्रिन्सेसचा शिवायचा आहे तर दोन प्रकारे आपण या ठिकाणी शिवू शकतो. एकाच कटिंगमध्ये आपण दोन प्रकारचे ब्लाऊज शिवू शकतो. तर या ठिकाणी बघा मुंड्याच्या साईडला मी गोलाई दिली, त्याचबरोबर दोन्ही साईडला आपल्याला पाव पाव इंच घ्यायचे. दोन इंचापर्यंत आपल्याला अशी दोन्ही साईडनी तिरकस एक लाईन मारून घ्यायची. आता हे जे अंतर आहे तर बाहेरच्या साईडला आपल्याला शिलाई मार्जिनसाठी वाढवून घ्यायचं आणि अशी तिरकस लाईन घ्यायची. आता आपण प्रिन्सेस ब्लाऊजला कमरेच्या साईडला वाढवतो, पण या ब्लाऊजमध्ये आपल्याला हुक लुकच्या पट्टीच्या साईडला वाढवायचे असते. जर तुम्ही माझे बाकीचे कटिंगचे व्हिडिओ पाहिले तर तुम्हाला बरंच लक्षात येईल. फोर टक्स, परत मी one tucks, two tucks, three टक्सचे पण मी बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत. ज्यांनी कोणी पाहिले नसतील तर त्यांनी ते बघून घ्या, म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल. आता या ठिकाणी हे कटिंग करायचं नाही, ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज कोणत्या प्रकारचा शिवल त्या प्रकारे या ठिकाणी मार्किंग करून कटिंग करायचं. आता आपल्याला क्रॉस पट्टी घ्यायची, तर या ठिकाणी छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच घ्यायचे.
आणि त्यानंतर कमरेच्या साईडला या ठिकाणी अडीच इंच आणि हुकलुकच्या पट्टीच्या साईडला साडेतीन इंच सर्वांसाठी क्रॉसपट्टी सेम असणार आहे. आणि या ठिकाणी बघा जोडून घ्यायचं, क्रॉसपट्टीचा आपला आकार द्यायचा आणि या ठिकाणी कट करून घ्यायची आपली क्रॉसपट्टी. कटिंग करणं खूप सोपं आहे, फक्त तुम्हाला सरावाची भरपूर गरज असते. तुम्हाला ज्यावेळेस भरपूर तुम्ही सराव कराल तेव्हा तुम्हाला कुठलीही कटिंग सहज सोपी वाटते. अशा पद्धतीने आपण वन टक्स आणि थ्री पीस प्रिन्सेसची कटिंग केली. आता या ठिकाणी आपल्याला बाहीचं माप टाकायचं आहे, तर मी खालच्या साईडला दीड इंच सोडून एक लाईन मारून घेते. तर दीड इंच का, तर आपलं बिना अस्तरची बाही असेल तर दीड इंच आपण घेतो दुमडपट्टीसाठी, एक इंच खालच्या साईडला दुमडसाठी आणि वरती शोल्डरला जोडण्यासाठी अर्धा इंच. बाही उंची या ठिकाणी बघा तेरा घेते आणि बाही घडी आपली छातीचा चौथा भाग, तर या ठिकाणी मी बाहीची घडी आठ इंच घेतली. त्यानंतर बाही खोली, बाही खोली या ठिकाणी आपण तीन इंच घेणार, आतल्या साईडला दोन, सव्वा दोन, अडीच इंच तुम्ही घेऊ शकता. जशी महिला सडपातळ असेल त्यानुसार या ठिकाणचं अंतर बदलणार आहे. सडपातळ असेल तर सरळ तुम्ही अडीच ते सव्वा दोन इंचावरती घ्यायचं, राहिलेल्या भागाचे दोन भाग करायचे आणि बॉक्स करून घ्यायचा. जिथं मध्य घेतो त्या ठिकाणी वरती सरळ लाईन मारून घ्यायची. त्यानंतर मागील मोंड्याचा आकार आणि पुढील मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा. हा आकार देण्या द्यायची तुम्हाला सराव खूप व्हायला पाहिजे. हा स आकार जो आहे फार महत्त्वाचा आहे. हा आकार व्यवस्थित असेल तर तुमच्या बाहीला मोंढ्यामध्ये चुन्या येत नाही. त्यानंतर या ठिकाणी बघा आपली मोंढा सव्वा सात या ठिकाणी यायला पाहिजे आणि कोपऱ्यापर्यंत सुद्धा माप घ्यायचं. कोपऱ्यापर्यंत माप आपलं बघा या ठिकाणी अकरा इंचावरती मी या ठिकाणी बघा किती घेतलेले, पावणे पाच घेतीये आणि खाली एकदम बॉटमला या ठिकाणी साडेचार घेते. म्हणजे ही आपली फिटिंग फिटिंगची जी शिलाई येणार आहे ती या पद्धतीने बाहीवरती येणार. त्याच्यानंतर आपल्याला राहिलेले दोन ते सव्वा दोन इंच अशी खाली पॉइंट घेऊन वरती आपण जोडून द्यायचं. त्यानंतर ही दुमडपट्टी आहे ती त्यासाठी आपण या ठिकाणी तिरकस अशी लाईन मारायची. दुमडल्यानंतर बरोबर आपली बरोबर वरच्या साईडला बरोबर पट्टी येते. आणि आता ही आपण बाही कटिंग करून घेतो.
बाहीमध्ये पण बरेच प्रकार आहेत. बाही उंचीनुसार मोंडा खोली बदलली जाते. त्याचबरोबर बाहीचं आतल्या साईडला जे आपण दीड इंच घेतो, दोन इंच घेतो, सव्वा दोन इंच घेतो, तर महिला जशी जा सडपातळ असेल, जाड असेल त्यानुसार असणार आहे. आणखीन एक महत्त्वाचं, ज्यावेळेस तुमची बाही उंची जास्त असते त्यानंतर इकडल्या साईडला आपल्याला पाव ते अर्धा इंच अशी गोलाई द्यायची असते. त्यामुळे काय होतं, जर दंड घेराला खालच्या साईडला टोक येतं तर हे टोक येणार नाही. तर यामुळे तुमची बाही खूप छान दिसते फिटिंगमध्ये पण दंडामध्ये आपली बाही छान एकदम परफेक्ट बसते. ही झाली आपली पेपर कटिंग बत्तीस छातीची थ्री पीस प्रिन्सेस वन टक्स.